मनोज जरांगे यांना चॅलेंज करून धनंजय मुंडे फसले. मोठ्या तावातावात मुंडेंनी म्हटलं की आमच्या दोघांची नार्को टेस्ट करा, ब्रेन मॅपिंग करा, अजून काय करायचं ते करा, मशिनी घाला कुठल्या कुठं.
तर माझी ब्रेन मॅपिंग करा, माझ्या ब्रेन मॅपिंग सोबत जरांगेची करा आणि ब्रेन मॅपिंग सोबत नार्को टेस्ट सुद्धा करा.
आज काय झालं, जरांगे पाटलांनी स्वतःहून बीडच्या एस पी साहेबांना पत्र दिलं, लवकरात लवकर आमच्या दोघांची नार्को टेस्ट करा.
तो एक खोडच मोडायची मला आता. हां, तुला कोणी बाप भेटला नाही ना? अरे बाळा, तो लय चुकीच्या ठिकाणी हात घातलास आता. तो म्हणलाच ना काल नार्को टेस्टाला तयार आहे तो. आता होऊन दे नार्को टेस्टाची तयारी.
आता धनंजय मुंडेंची पंचायत अशी झाली आहे की जर खरंच नार्को टेस्ट झाली का मागची दुसरीच लफडी धनंजय मुंडे बोलून बसले, असं जरांगेंचे कार्यकर्ते म्हणाले.
साहेब खरंच जर नार्को ट्रेस झाले का अवघड होईल मुंडेचं साहेब. मागचे कुठले तर प्रकरण बोलून बसेल, मी ह्याला हे केलो, मी त्याला ते केलो, आयुष्याचं वाटोळ होऊन बसेल.
हा धनंजय मुंडे स्वतः बायको सांभाळत नाही, तिच्यापासून दोन मुलं झालेले आहेत, त्याच्या बहिणीला सुद्धा वापरला, असा निर्लज्ज माणूस.
बा ढाण्या वाघ आहे मनोज दादा, ढाण्या वाघ आहे. हे उंदीर आहे परळीतला साहेब, कुरतडण्याचं काम करावं, उगा अंगावर जायचं काम करू नये साहेब, दिसणार बी नाही पंजा मारला तर. कारण ती पाटलांची आम्ही प्रेस बघितला बघितला अख्ख्या महाराष्ट्र हादरला. पण माझं मनोज दादाला माझं सांगणं आहे, अख्खा महाराष्ट्रात नव्हे तर या महाराष्ट्रातला सगळा बौद्ध समाज तुमच्या पाठीशी आहे. आणि दादा तुम्ही जे सांगितलं वगैरे करणार तर हे आता कुठला या धर्तीवर मर्द पैदा झाला नाही की तो तुमच्या करेल करू शकेल किंवा तुमच्या केसाला धक्काही लावू शकेल. कारण का हे फक्त भुंकणारी लोक आहेत. हे हे मी काल तुमच्या प्रेसमध्ये तुम्ही जे क्लिप ऐकवले की अडीच कोट द्या, दीड कोट द्या, पन्नास लाख द्या, हे द्या, तर ह्या क्लिपमुळं महाराष्ट्राने जी बघून जी तुम्ही सांगितल्यामुळं जो काल महाराष्ट्र शांत झाला, कारण अख्खा महाराष्ट्र काल पेटला असता. माझं त्या मुंडेला सांगणं आहे की बाबा सुपारी बिपारी या असल्या गोष्टीच्या भानगडीत पडू नको. या सुपारी दिलेल्या जर तुझ्या खऱ्या ठरल्या तर तीच सुपारी अख्खा महाराष्ट्राचा अडकीत त्या तुझा असं सुपारी कापल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही मुंडेचं बोलणं बघितलं का? ते वरडून हात वारे करून एक मराठा कलाकार नाटक बोलतो का, त्या पद्धतीने त्याचं बोलणं आहे. तर त्यांनी काय फेटाळले, कुठले आरोप फेटाळले? माझं फक्त साधन सोबत त्यांना सांगणं आहे की बाबा तो म्हणायचा होता की बाबा माझा दुपारी किंवा सकाळी झालं नाही, शुद्धीत असलं हे असं मी करू शकत नाही, माझ्याकडनं झालेला चुकीचा प्रकार आहे म्हणून तू माफी मागितला असता दादा तुला मोठ्या मनाने माफ केले असते. आणि जर तू खरंच केला असेल तर माझं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला सांगणं आणि आव्हान आहे की मैत्री बाजूला ठेवण्याची रेत तर चौकशी करून ह्यांना आत घाला. कारण माझं सांगणं आहे, आयुष्यामध्ये जेवढे तो गावउंड जमा केला तेवढं फक्त जरांगे दादा आंतरवाली सराटीतून निघाले तर तेवढं सांगायला दादा आपले निघाले म्हणून, तेवढे लोकांत बाकी संख्या तर तू मोजूच नको. दादांनी जे ऑडिओ क्लिप ऐकवले ना त्या ऑडिओ क्लिपची तर शहानिशा होणारच आहे. आणि कुठला झेड प्लस हो साहेब, सहा सात कोटी मराठी नुसतं त्यांच्या पाठीच्या आणि आमच्यासारखे भीमसैनिक बी त्यांच्या पाठीच्या, कुठल्या झेड प्लसची गरज आहे? तर तसं कोण राहिला तर स्वतःची एवढी मोठी बदनामी करून घेईल का? हा झालेला प्रकार. आता तुम्ही धनंजय मुंडेची प्रेस ऐकली का? माझी ब्रेन मॅपिंग करा, सीबीआय चौकशी करा, माझी नार्को टेस्ट करा. त्याला माहित आहे सत्ता त्यांची आहे, हे काय होत नाही, फक्त उगा बोलायचं आणि लोकांची दिशाभूल करायचं. साहेब खरंच जर नार्को टेस्ट झाली का अवघड होईल मुंडेचं साहेब. मागचे कुठले तर प्रकरण बोलून बसेल, मी ह्याला हे केलो, मी त्याला ते केलो, मी असं केलो, ह्याला ह्याला लावलो, आयुष्याचं वाटोळ होऊन बसेल. नसेल त्याला खरंच करायचं असेल तर ना उद्या मी आमदारकीचा राजीनामा देतो, माझी नार्को टेस्ट करा, नाही तर माझा राजीनामा देतो म्हणून असं डिक्लेअर करा, विषय संपला.
की धनंजय मुंडेने दादांना करण्यासाठी सुपारी दिलेल्या त्या मी बातम्या बघितल्या, परंतु आम्हाला वाईट वाटलं. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आणि आमच्या सर्व दलित बांधवाच्या वतीनं मी निषेध तर करतो की धनंजय मुंडेचं आजपर्यंत त्यांनी त्याचे वागणं बघा, त्याच्या त्याची बघा की वाल्मिक कराडला पकडून आत्तापर्यंत त्या बीड जिल्ह्याचं नाव खराब करायचं काम भाऊ बहिणीने केलेलं आहे. अनेक केले, संतोष देशमुख सुद्धा त्याचाच हात आहे, एक नंबर आरोपी त्यांनीच आहे. मग सत्तेमध्ये असल्यामुळे अजितदादा पवारने असे लोक गुंड लोक पोचलेले आहेत. तुम्ही बघता आता ते चाकणकर काय बोलते, पार्थ पवारचा बघता दलित बांधवाची जमिनी लुटण्याचं काम करणार आहेत. ही सगळी माणसं अजितदादाच्या जवळ बसणारे भ्रष्टाचारी लोकांच्या जमीन बळकावणारे लोक आहेत. ह्या लोकांवर कारवाई तर करणं गरजेचं आहे. मनोज दादा करणं तर लांब राहू द्या. अहो तो स्वतःच्या बायकोला न सांभाळणारा माणूस हा धनंजय मुंडे स्वतःची बायको सांभाळत नाही, तिच्यापासून दोन मुलं झालेले आहेत, त्याच्या बहिणीला सुद्धा वापरला. असा निर्लज्ज माणूस त्या वंजारी समाजाचं नाव खरं खर खराब करणार आहेत. त्या बीड जिल्ह्याचं नाव सुद्धा या भाऊ बहिणीने खराब केलेलं आहे. त्यामुळे मी मराठा क्रांती मोर्चा आणि शिवसेनेच्या वतीनं असल्या माणसाचा निषेध करतो.
काल तुम्ही धनंजय मुंडेचं ऐकलं की मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मुंबईच्या मोर्चात मी सामील होतो, मराठा समाजाच्या मोर्चाच्या आरक्षणाच्या जागेला मोर्चाला मी जागा दिली, मी सर्टिफिकेट वाटायला मी मदत केली. अरे बाबा तू नक्की ठरव, तू मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाजूने आहे का ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या बाजूने आहे, तू नक्की ठरव. मग ह्यात पण नसेल तर दोन्ही समाज तुझा बुकना केल्याशिवाय राहणार नाही. आणि अजून एक सांगतो साहेब, आम्ही मागच्या काळात ऐकलं की धनंजय मुंडेची मेंटली परिस्थिती थोडं खराब झाल्यामुळं त्यांनी इगतपूरला दहा दिवसाचं विपश्यना केलं. खूप चांगली गोष्ट आहे साहेब, चांगल्या मार्गावर जाण्यासाठी, आयुष्य सुधारित करण्यासाठी, चांगलं होण्यासाठी माणूस माणसाने विपश्यना केलीच पाहिजे आणि त्यांनी ती चांगली गोष्ट केली आणि ती विपश्यना करून बाहेर आले. आम्हाला वाटला तरी चांगलं वागाले, पण माझा त्यांना एक प्रश्न आहे, हे जर कृत्य विपश्यना करायच्या अगोदर जर तू केला असेल तर पहिला तू माफी मागून मोकळा हो, नसेल आणि विपश्यना केल्यानंतर जर तू हे कृत्य केलं असेल तर तुझ्यासारख्या धर्तीवर पैदा झाला नाही, कारण विपश्यना केल्यानंतर असलं घाणेरडं कृत्य आतापर्यंत जगात कोण केलं नाही साहेब.
त्याने व्हिडिओ क्लिप दाखवलेला मनोज दादाने. मनोज दादा का साधा माणूस राहिला नाही, देश लेवलवर त्यांचं नाव झालेलं आहे. त्यांना अशी किरकोळ गोष्टी करण्याची गरज नाही की ओबीसी समाज राहू द्या, दलित राहू द्या, मराठा राहू द्या, आपण महाराष्ट्रामध्ये कधी जातीवाद के केले नाही. छत्रपती शिवाजी महाराज असू दे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे विचार दिलेले आहेत, अठरा पगड समाजाला घेऊन जाण्याचे विचार दिले, त्या विचाराने जाणारा मराठा समाज आहे. आणि जर आम्ही जर चुकीचं वागत असलो तर हे आमचे रॉकी बंगालचे आमचे मित्र पक्षाळे साहेब असू दे, अठ्ठावीस समाजाने सोलापूर जिल्ह्यामध्ये आम्हाला पाठिंबा दिलेला आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावं. पण ते कसं मिळावं, काय मिळावं ते सरकार बघून येईल ना.
तुला तोंड घालायची काय गरज आहे? तू बघतो का नाही? बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण तुला पाहिजे. आम्ही या देशातले नागरिक नाही का? मग तुम्ही आरक्षण बघायचं, नुसतं सत्ता बघायचं. साठ वर्ष गोपीनाथ मुंडे नंतर तिथं कोण खासदारच झालं नाही. बजरंग सोनवणे झाल्यापासून त्यांच्या भावा बहिणीच्या तळपायच्या आग मस्तकाला गेलेले आहे. त्यामुळं तिथं आता लक्षात आलेलं आहे की वंजारी समाज वंजारी समाजाच्या नावाखाली गुन्हेगारी करणे, लोकांचे करणे, आलेल्या त्या मोठमोठ्या कंपन्यावरती खंडणी मागणे असे प्रकार चालू होते. त्यातून हजारो कोटी रुपये या भाऊ बहिणीने मिळवला आहे. हाच पैसा इलेक्शनमध्ये वापरा करायचा संतोष देशमुख ह्याच पैशातून झालेला आहे. त्यामुळे ह्या भाऊ बहिणीचं चौकशी सीबीआय मार्फत चौकशी व्हायला पाहिजे आणि सगळ्या शासनात जेवढ्या चौकशात मुख्यमंत्री या दोघांवर लावले पाहिजे.
कुठल्याही सदावर्ते बिदावर्ते यांची नावं बी घेऊ नका साहेब. हे काय निसता त्या मॅडम ते परवाची तुम्ही बाईट बघितली का? त्याची बायको काय म्हणले माहिती आहे का? हो कमी बोला कमी बोला, नाही तर अख्खा समाज इकडे आपल्या घरावर येईल म्हणले. यावरच ओळखून घ्या साहेब. ती काय का त्यांना मीडियावर बोलण्यासाठी ठेवलेलं आहे साहेब. धनंजय मुंडे काल मी बाईट ऐकले की म्हणून त्याचा जरांगे पाटलाला धनंजय मुंडे धर्तीवरच कुठं नको असं त्यांनी म्हणले. अरे बाबा, तुझ्यासारखे दोन अडीचशे आमदार मनोज दादाचे ड्रॅगन फ्रूट शेती आहे का? त्या ड्रॅगन फ्रूटच्या शेतीत झोपले होते आणि तू बी रात्रीत नेऊन गेला म्हणून सगळ्या लोकांना माहिती आहे. फक्त दादा पाठिंबा द्या म्हणून त्या शेतात तीन तीन दिवस झोपले होते. तो कुठला एक आमदार आहे, अडीचशे आमदार तिथे येऊन झोपून तीन तीन दिवस मुक्काम करून गेलेत. आमचे मित्र होते, विचारा विनोद वाघमारे, आम्ही बघितले डोळ्याने. तरी काय सोप्या गोष्टी नाही ते साहेब. हा ढाण्या वाघ आहे मनोज दादा, ढाण्या वाघ आहे. हे उंदीर आहे परळीतला साहेब. कुरतडण्याचं काम करावं, उगा अंगावर जायचं काम करू नये साहेब. दिसणार बी नाही पंजा मारला तर.
दोघांच्या सीबीआय चौकशी आणि नार्को टेस्ट करण्यात यावी तरच दूध का दूध पाणी का पाणी होईल. करुणा मुंडेंची सगळी स्टोरी कळल महाराष्ट्राला. धन्याने राजकीय संन्यास घ्यावा आणि शेतीकडे लक्ष द्यावं. आता त्याला कोणी विचारत नाही. धनुशेठ फक्त परळी पुरते आहेत, पण मनोजदादा यांच्या मागे अख्खा महाराष्ट्र आहे. फक्त आमदारकीचा राजीनामा देऊन बघा. कोणी कुत्रं तरी विचारतो का?